आणि आता पाहूया सविस्तर बातमीपत्र. आज शरद पवारांनी पत्रकार परिषद घेतली. राज्यकर्त्यांनी विरोधकांवर सर्वपक्षीय बैठकीत न आल्यानं फोडलेलं खापर, भुजबळांनी घेतलेली भेट आणि आरक्षण या मुद्द्यावर शांतता स्थापन करण्यासाठी पुढाकार घेण्याची केलेली विनंती या सगळ्या विषयांवर शरद पवारांनी प्रतिक्रिया दिली आहे. जरांगेंना सरकारनं काय आश्वासन दिलं, जोवर याची माहिती सरकार देत नाही तोवर बैठकीत येऊन आम्ही काय करणार, असा प्रतिसवाल शरद पवारांनी विचारला. शिवाय आरक्षण प्रश्नी आधी विरोधकांना विचारायचं नाही आणि नंतर शांततेसाठी पुढाकार घेण्याचं आवाहन करायचं असं म्हणत छगन भुजबळांची मागणी देखील पवारांनी टोलावली आहे.
ही बैठक मुख्यमंत्र्यांनी बोलवली. आमच्या वाचनात असं आलं की मुख्यमंत्री आणि त्यांचे सहकारी बीड जिल्ह्यामध्ये, बीड का जालना, जालना जिल्ह्यामध्ये गेले होते आणि तिथे जे उपोषण चाललं होतं जरांगेचं, त्या उपोषण करणाऱ्यांना ते जाऊन भेटले. तुम्ही त्यांचे फोटो छापले होते. त्यांचा काय सुसंवाद झाला आम्हाला माहिती नाही. तो सुसंवाद झाल्याच्या नंतर थोड्या दिवसांनी उपोषण सोडलं आणि नव्या मुंबईमध्ये जरांगे पाटील आणि मुख्यमंत्री यांचा एक संयुक्त कार्यक्रम मी पाहिला. तुम्ही कदाचित छापलेला होता तेव्हा माहिती असेल. याचा अर्थ काहीतरी त्यांचा डायलॉग होता, तो आम्हाला माहीत नव्हता. बरोबर, हल्ली दोन तीन भाषणं त्यांची फार छान झाली. बारामतीलाच आदल्या दिवशी गेले होते आणि बऱ्याच गोष्टी बोलले. त्याच्या आधी ते बीडला गेले होते, तिथेही त्यांनी चांगल्या प्रकारचं भाषण दिलं. त्या दोन्ही भाषणामध्ये त्यांनी माझ्याबद्दलची प्रचंड आस्था व्यक्त केली, कौतुक व्यक्त केलं आणि त्याच्यानंतर मला ते भेटायला आले. मला थोडं बरं नव्हतं, थोडा ताप होता, त्यामुळे मी दोन दिवस सुट्टी काढली. कळलं मला, झोपेतनं उठवलं, भुजबळ साहेब आले. म्हणजे कधी आले? तर एक तास. म्हणजे एक तास हो, म्हणजे ते जायचंच नाही, म्हणजे भेटल्याशिवाय. ठीक आहे, म्हणजे ते आले आणि त्यांनी काही गोष्टी मला सांगितल्या की या या गोष्टी केल्या पाहिजे तरच महाराष्ट्राचं हित आहे.